अशी अशी करणार.
हा, थोडी तर हलणारच.
करणार, ती राहणार आहे का?
ही बघा आपली विजयदुर्गाची बोट इथे लागते भाऊच्या धक्क्याला.
कार जाते आतमध्ये पन्नास साठ कार.
हा तेच. हा, मग ग्राउंडला पार्किंग दिली असणार ना कारची. हा हा बरोबर, तिकडून जाऊन पिकअप करायची ती हीच आहे वाटतं ती. हा, okay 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 okay.
मागे लागेल तिकडे.
काय माहित तिकडे लागेल वाटतं.
हा, ते द्यावं
ही आपल्या आता ही विजयदुर्गाची आपल्या आपल्या जागी जाणार.
नवीन आहे का? विजयदुर्ग जाते माझ्या मला विजयदुर्ग.
अच्छा, तुम्ही जाणार का तिकडे जाणार का?
नाही नाही, मी इंजिनियर आहे, मी याचं काम करतो.
अच्छा अच्छा, ओके.
काही खराब झाला ना, दोन वर्षापासून काम चालू आहे याचा.
मग ते आता चालू का करणार ती?
चालू झाला ना याचा आता काय आहे आणि नाही नाही, हे इथं मांडवाला चालू झाले ना.
पण ही ट्रायल चालली का याची? अच्छा, मांडवा मुंबई मांडवा करते.
मांडवाला नेहमी जाते. आता हे शॉर्ट रूट करणार, ते पूर्ण व्यवस्थित झाल्यानंतर मग ते तिकडचा रूट
हां, ओके ओके ओके.
रत्नागिरी आणि गोवा.
विजयदुर्ग पण थांबणार.
हो हो,
वेगळे विजयदुर्ग देवगडला कुठे स्टॉप दिला वाटतं तिकडे.
विजयदुर्ग देवगडला दिला आहे तिकडे.
हां,
आणि तिकडे जेटीचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळे ते
एम टू एम प्रिन्सेस.
हो
ही बघा आपली विजयदुर्गाची बोट आली आहे, ट्रायल चालू आहे.
आले होते ना.
हा, पण मोठी बोट आहे बापरे,
ते मस्त जागा आहे.
है ना? फुल एसी आहे ना सगळे?
जाऊन आले तिकडे. गोव्याला आपण
Okay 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 okay
गेले होते, ट्रायलसाठी गेले होते.
okay.
मी होतो.
ही बघा, ही बोट इथे बघा मोठी, ही सिंधुदुर्गाची बोट आहे, मुंबई सिंधुदुर्ग. टेस्टिंग चालू आहे त्याची. ही बघा, भरपूर लांबच आहे अजून. मच्छीमार बोटी लागले ते बघा, इथे झूम करून दाखवतो तुम्हाला. रोरो अजून आली नाही आहे, रोरो आली पण दाखवतो तुम्हाला.
नमस्कार, मी Vasudev रामचंद्र Salvi नेहमीप्रमाणे. तर आहे रोरो बोटचं स्टेशन, भाऊचा धक्का. ती व्हाईट कलरची बोट दिसते बघ तुम्हाला समोर मोठी, ती सिंधुदुर्गाची आपल्याला जाणार. ती बोटची टेस्टिंग चालू आहे बघा, तुम्हाला दाखवतो झूम करून. ते आपला सिंधुदुर्ग म्हणजे मुंबई सिंधुदुर्ग ती बोट जाणार होती बघा, व्हाईट कलरची समोर दिसते ती. ती तुम्हाला झूम करून दाखवतो. माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल छोटासा, प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे आहे रो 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 station, रो रो बोटचं, अलिबागचं, मुंबई मुंबई रो रो स्टेशन. तिकडे मोठ्या मोठ्या बोटी लागतात आणि इथे लागते आपली रो रो. आणि समोर दिसतो तो भाऊचा धक्का, केवढा मोठा धक्का, मच्छी मार्केट तो बघा तिकडे. ती बघा तिकडून येते आता रो रो. मोठी बोट येते बघा, भरपूर लांब आहे. त्या बोटी लागल्या तिथे मच्छी मार्केटच्या बोटी लागल्या भरपूर गर्दी असते तिथे. आता दुपारचे वाजले, आता संध्याकाळचे तीन वाजले, साडेतीन वाजले.